श्री गणेशाचा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने आगमन करून लोकप्रबोधनाचं कार्य 41 वर्ष सातत्याने या ठिकाणी नाट्याच्या स्वरूपामध्ये करण्याचा अभिनव उपक्रम खेड शहरामध्ये जर कुठलं मंडळ सातत्याने करत असेल तर त्या मंडळाचं एकमेव आणि एकमेव नाव आहे योगेश्वर मित्र मंडळ. आगळी वेगळी परंपरा या मंडळाला या ठिकाणी आहे. आपण सर्वच मंडळी गौराई गणपतीला अनन्यसाधारण महत्त्व देणारे आहोत. गणरायाचं आपल्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस आगमन होतं त्यावेळेस अत्यंत मोठा उत्साह आणि उल्हास आपल्या कुटुंबामध्ये असतो. मानवी जीवनाची सुरुवात होत असताना या अखंड हिंदुस्थानामध्ये, भारतवर्षामध्ये जर कुठलं शुभ कार्य करायचं असेल, साधं घर बांधायचं असेल किंवा कुठलीही गोष्ट करायची असेल, पाटीवरती पहिलं अक्षर लिहायचं असेल तर ते श्रींचं लिहावं लागतं, म्हणून आपल्याला श्री गणेशा करावा लागतो. आणि अशा श्रींचं मांगल्याचं आगमन आपल्या कुटुंबात झाल्यानंतर कुटुंबामध्ये जी नैराश्याची ऊर्जा साचलेली असते ती कुटुंबातली नैराश्याची ऊर्जा श्रींच्या पायापाशी येते आणि मग श्री ते आपल्याबरोबर 10व्या दिवशी त्या ठिकाणी घेऊन जातात. म्हणून आपण श्रींचं आगमन करत असताना, गणरायाचं आगमन करत असताना मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी गणरायाचं आगमन करत असतो. आणि ज्या वेळेस गणरायाचं विसर्जन करायचं असतं त्यावेळेस आपल्या सगळ्यांना खात्री असते की पुढच्या वर्षी गणरायाचं आगमन करायचं आहे. हा मांगल्याचा मूर्ती, मंगलमूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. म्हणून आपण जोराने घोषणा देत असतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि अशा गणरायाला आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये कुठलाही मांगल्याचा कार्य करायचं असेल तरी गणरायाला आपण त्या ठिकाणी महत्त्व देत असतो. आध्यात्मिक जीवनामध्ये देखील मुळारंभे तू गणपते अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. आणि जर मुलाधार चक्राचं अधिष्ठान कोणाला असेल तर ते गणरायाला आहे. त्यामुळं आध्यात्मिक जीवनातून ज्यावेळेस मोक्ष प्राप्ती करायची त्या मार्गामध्ये देखील, ऊर्जा प्राप्तीच्या मार्गामध्ये देखील गणरायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हे सातत्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी टिकवलंय. या महाराष्ट्राच्या भूमीला पवित्र असा वारसा गणरायाचा असल्यामुळे अष्टविनायकाचं अधिष्ठान या महाराष्ट्राच्या भूमीत आहे. त्यामुळे आपल्याकडं गणरायाचा उत्सव मोठ्या संख्येने जरी होत असेल तरी हा उत्सव कुटुंबातील उत्सव सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी तुमच्या आमच्यापर्यंत आणला आणि यामध्ये सार्वजनिक आणि सामाजिक जीवनाचं शानपण असेल, संस्कृतीचा त्या ठिकाणी वसा वारसा जपण्याचं काम असेल, किंबहुना मानवी जीवनाच्या कल्याणासाठी त्याचं प्रबोधन करण्याचं काम असेल, हे सार्वजनिक गणेश उत्सवाने सातत्याने केलंय. योगेश्वर मित्र मंडळाच्या माध्यमातून वर्षभर अनेक उपक्रम जरी होत असले तरी या ठिकाणी 41 वर्षाची जी सातत्याची परंपरा आहे ती या मंडळाने जपलेली आहे. आणि या ठिकाणी जो देखावा सादर झालेला आहे तो भगवान श्रीकृष्णाचा जन्म आणि कंसाचा वध हा अलौकिक असा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. या देखाव्याची संपूर्ण rajgurungar शहरामध्ये मोठी चर्चा आहे. मंडळाला त्याच्या कार्याच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा माझ्या संपूर्ण मित्रपरिवाराकडनं, अतुल देशमुख सोशल फाउंडेशनच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने, आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्याही वतीने या ठिकाणी देतो. मनापासून धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी.